बोटा, जांबुत, नांदूर खंदरमाळ संस्थापक पॅनलच्या कपबशीला पाठिंबा वाढला. पहा महाराष्ट्र ऑनलाईनचा हा एक विशेष रिपोर्ट. यशोमंदिर पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये संस्थापक पॅनलची प्रचारामध्ये आघाडी. महाराष्ट्र ऑनलाईनवरती सविस्तर रिपोर्ट बघूयात. नक्की काय बोलले बोटा, जांबुत, नांदूर खंदरमाळ व अन्य गावातील ग्रामस्थ? काय म्हणतोय संस्थापक पॅनल? संस्थापक पॅनलची कपबशी काय म्हणते बघूया.
सहकारी पतसंस्थेची निवडणूक पंचवीस ते तीस वर्षासाठी, या पाच वर्षासाठी अ, येत्या सहा तारखेला अ, याच्यामध्ये संगमनेरला आहे. तर त्याच्यामध्ये आपण संस्थापक मंडळाला सगळ्यांनी पाठिंबा देऊन सगळ्यांनी आपण स एकमताने विजय करूया.
संस्थापक पॅनलचा.
यशोमंदिर सहकारी पतसंस्था मुंबई संचालक निवडणूक सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या कालावधीसाठी येत्या सहा तारखेला रविवारी अ, निवडणूक अ, लागलेली आहे. तरी या निवडणुकीमध्ये संस्थापक पॅनलने सतरा उमेदवार दिले आहेत, त्यांना पूर्ण सहकाराची जाण आहे आणि संस्थेच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी भरघोस असं कार्य करण्याची जिद्द त्यांनी मनाशी बाळगलेली आहे. तरी आम्ही सर्व गावकरी, पठार भागातील सर्व व्यापारी, रहिवासी, सर्व गावकरी सर्वांच्यातर्फे या संस्थापक पॅनलला आमचा जोरदार पूर्ण पाठिंबा आहे आणि कपशी या निशाणीवर शिक्का मारून आम्ही त्यांना निवडून देणार आहोत.
ग्रामस्थांतर्फे जेवढे आमचे यशोमंदिरचे सभासद आहे, त्या सर्व सभासदांचा संस्थापक पॅनलला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे.
संस्थापक पॅनलचा.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.